शेतकरी मित्रांनो, हिवाळ्यामध्ये जी अ, टमाटरची जी लागवड आहे अतिशय एक चांगली शेतकरी बांधवांसाठी एक फायदेमंद अशी एक अ, शेती आहे. ही तुम्हाला जे मी व्हिडिओमध्ये जे दाखवत आहे, आधुनिक पद्धतीने अ, टमाटरची लागवड इथे केलेली आहे आणि बिलकुल पॅरलल लाईनमध्ये सर्व टमाटर ला लावलेले आहेत. महिना ते दीड महिन्याच्या अंतरामध्ये हे मार्केटला उपलब्ध होतात आणि आता जे हिवाळ्यामध्ये खरोखरच याची जी लागवड केली जाते याचा एक फायदा शेतकरी बांधवांसाठी खरंच भाव त्याला जो दर आहे एक चांगला मिळत असल्यामुळे कुठे एक पैशाची जी अर्निंग आहे एक चांगली होऊ शकते. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हिवाळ्यामध्ये जे अ, खरीप हंगाम निघाल्यानंतर जर टमाटरची लागवड केली तर निश्चित त्यापासून पैसा तुम्ही एक चांगला कमवू शकता. हे एक या व्हिडिओच्या मार्फतीने मी तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अ, टमाटरची लागवड कशी करायची, टमाटर जे आहे तर त्याची जी वाण आहे ती कोणती सिलेक्ट करायची, त्याची रोप कसं लावायचं, अ, त्यानंतर लावल्यानंतर त्याला जे औषधी उपचार आहे हे कशा पद्धतीनं आपण त्याला फवारणी घालायचं, हे सर्व तुम्ही डिटेल कोणत्याही यूट्यूबवर जर अ, चॅनलवर जाऊन तुम्ही एक टमाटर लागवडबाबत सर्च करून बघितले तर तुम्हाला डिटेल अशी माहिती तिथे मिळू शकते आणि एक चांगला एक forming आहे, एक चांगला पैसा तुम्ही कमवू शकता. कारण शेतकरी बांधवांना असं एक दुय्यम जो उत्पादन आहे याचा जर लाभ घेण्याचा प्रयत्न शेतकरी बांधव कुठे जरी घेतला तर निश्चित त्याला पैसा कमवू कमवता येतो, कमवू शकतो. हे तुम्हाला आजच्या मी ह्या व्हिडिओच्या मार्फत शेअर करत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ छोटा जरी असला तरी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.